हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो चला आता वेळ झालेला आहे आणि मी जाते दादूला आणायला. त्याचा वेळ झाला आहे. खूप सगळं अजून कामं चालूच आहे, त्यामुळे असा आवाज असा खूप अशी एकदम नुसती किरकिर किरकिर असते, काय ना काय चालूच असतं. सो त्याला मी घेऊन येते आणि बघूया, कारण काल त्याला ताप होता त्यामुळे तो स्कूलला गेला नाही. मग आज जरा ओके ओके होता, माहिती नाही तो स्कूलमध्ये गेल्यावर मग जरा बरा होतो, तिथे मस्ती करत असतो. सो चलो मी जाऊन येते आणि त्याच्यानंतर मग बघूया काय इंटरेस्टिंग आहे ते. तर तो एकदम खुश आहे आणि काल त्याला ताप होता ना, त्यामुळे तो स्कूलमध्ये गेला नव्हता.
कालच दिलं होतं ते बुक.
हां, कालच बुक्स दिलेत ना, आणि नेमकं तो स्कूलमध्ये गेला नाही कारण की त्याला ताप होता.
हा, मला असं वाटत होतं आज भेटेल की नाही, कारण की घरी जायचं टायमिंग होऊन गेला, असं वाटलं की नाही भेटेल.
हां ओके, पण भेटले ना. चल, बुक्स तर आणलेत आता, तर बुक्स तर आणलेत, पण इंटरेस्ट जास्त आहे आराध्याला.
मैं फ्रिज में बहुत पसंद है बेबी। सॉरी ये और तुम इसे इतना दूध क्यों ले आई हो? दूध लाता हूँ, दूध लाता हूँ।
तिचं आता स्कूलची तयारी करायची सोडून आता हे काढते ती.
ओए दूध वाले, I mean fridge, fridge किधर है? ये क्या है?
सो इथे ना हे दिलेले आहेत सगळे, ह्यांचे जे बुक्स आहेत ते
अबे बंद हो जा। फ्रिज कहाँ पर
मी
लीडचे
है मेरा?
माझे
ये रहा।
बुक्स आहेत.
के ओपन एंड दूध ये रहा, पिकअप बॉटल
अनपसंद बुक ना अनलॉक करतोय. अनपसंद
<laughs> आणि हे आता मी ओपन करते, सगळं
एंड ओए ले ले, ठूस ले इसको। अरे इतनी इजी
मी सगळ्यात
पॅकिंग आहे.
कैसे भी दे रहा है।
पहिलं ओपन केलं
ये क्या पॉटी कर गया क्या
ते
बिफोर,
अंदर?
एल्गा आहे, Elga Means
Take baby to changing table.
म्हणजे ते इंग्लिश आहे
ऊपर चेंज बेबी क्यों लिखा है भाई?
इंग्लिशचं आहे ते.
आम्हाला असं
आणि आता ह्याला सगळे कव्हर करायचे आहेत आता परत एकदा
बेबी को थोड़ी ना चेंज करना है। दोस्तों आते हैं। ओके चलो चलो
कोण कोणतरी असे सांगतात.
कव्हर.
चलो, कहाँ पे लेके कहाँ पे जाना है वैसे?
आणि मम्मा टीचर, मम्मा टीचर
आणि कमी कर ना आवाज, बोलते कमी कर.
ये क्या है, इसके अंदर डालूं? चला बाथरूम में।
हा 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 आणि कुठे गेलं
भाई ये क्या कर क्या रहा हूँ मैं? ठीक है फ्लश बोलना मत, मैं इसको फ्लश कर सकता हूँ।
आणि हे जे एल्गाचे बुक्स आहेत ना, म्हणजे ह्यांचं जे आहे ना, सॉरी, ह्यांचे जे बुक्स आहेत ना, हे लीडचे बुक्स आहेत आणि इतके छान बुक्स आहेत ना, अक्षरशः मला तर खूप आवडतं.
मम्मा? किती लुकडी आहे बघ तर इंग्लिश.
बायजूज चे जे बुक्स असतात ना, किंवा बायजू टाईपचं जे असतं ना, त्या प्रकारे हे इथे असतं.
ह्याच्यामध्ये ना युनिट क्लास 7 पर्यंत आहे ह्या बुक मध्ये.
आणि ह्याचं एक ॲप्स आहे, तर त्या ॲप्समध्ये पण सगळं सगळं एक्सप्लेन केलेलं असतं.
मॅथ्स मध्ये खूप सारे पझल्स आहेत, दाखव पझल्स आहेत ह्याच्यामध्ये, कॉइन्स पण आहेत, कॉइन्स पण आहेत.
म्हणजे जास्त आपल्याला ना एफर्ट्स घ्यायची गरज नाही.
आता कॉइन्स शिकायचं मी तुला.
तर मुलांना तो जो चॅप्टर आहे ना तो एकदम असं क्लिअरली समजतो त्यांना, कारण की सगळं ॲनिमेशनमध्ये आहे आणि खूप छान आहेत.
50 कुठे आहे? हा 50 कुठे आहे? आधी तरी इथे 50 होते. ये
आता त्यांचं फर्स्ट सेमिस्टर होतं, म्हणजे त्यांची आता दिवाळीच्या नंतर एक्झाम झाली आणि त्यानंतर आता ह्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या अजिबात नाही आहेत.
हे बघ, बुकवरती पाय देते. सॉरी.
क्रिसमसच्या सुट्ट्या नाही आहेत. आराध्याला आहे क्रिसमसची सुट्टी, पण ह्याला नाही आहेत. आता हे जे आहे ते EVSचं बुक्स आहे, एन्व्हायरमेंट स्टडीचं.
आणि
इथे हा QR code जो आहे तो स्कॅन केला की सगळी इन्फॉर्मेशन पुन्हा एकदा हे बुक्सच डाउनलोड झाल्यासारखं होतं. तर मला ना खूप आवडले ते लीडचे बुक्स.
आणि त्याच्यामध्ये ॲप पण आहे, ॲप पण आहे.
हां, खूप छान आहेत हे. मुलांना एवढ्या सोप्या भाषेत सांगतात ना.
लीड स्टुडंट ॲप त्याच्यामध्ये आहे.
लीड लीड स्टुडंट ॲप्स आहे सांगतोय. तो स्कूलमध्ये शिकवायच्या आधीच करून मोकळा झालेला असतो.
मम्मा, याला money, time and fraction.
मग त्याच्यामुळे तो बोलतो की स्कूलमध्ये गेलं ना की मला ना सगळे आन्सर असे पटापट येतात.
My God, आता फ्रॅक्शन आहे तुला. फ्रॅक्शन म्हणजे फ्रॅक्शन इझी आहे.
म्हणून म्हटलं चांगली गोष्ट आहे बाबा, फक्त स्पेलिंग तेवढी पाठ करत जा म्हटलं.
फ्रॅक्शन सुद्धा पण आता हार्ड आहे.
तर चला आता आराध्याची तयारी करायची आणि त्यानंतर मग <laughs> बघूया तिला सोडून आल्यावर.
मी फ्रॅक्शन शिकवतो. तुला येतं? येतं, मी शिकलेली आहे फ्रॅक्शन. मी शिकवतो. मम्मा, फ्रॅक्शन आहे मम्मा मला.
वाव, फ्रॅक्शन तर खूप इझी आहे.
मनी, मग मी बोललो त्याला money, time and fraction.
Money, time and fraction असेल. हां, तो लास्टचा युनिट असेल, म्हणजे फर्स्टला फ्रॅक्शन असतंच, पण लेवल लेवल थोडी कमी असेल.
Money, time, fraction. Last unit ना, युनिट 7 आहे लास्ट वाला.
त्यांना सिनियरला पण होतं फ्रॅक्शन.
आ
होतं ना तुला फ्रॅक्शन? होतं सिनियर केजीला होतं.
हा, होत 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 मम्मा.
सिनियर केजीला पण होतं त्याला फ्रॅक्शन होतं.
यार होत.
आता
आम्ही कट करून घेतलो होतो पैसे.
तो कोणता आहे? बिकाजी. दादू किती काय काय घेतलास? नुसतं चॉकलेट आणि हे खायचं घेतलंय नुसतं सामान.
जा.
अमिताभ बच्चन का शाहरुख खान?
शाहरुख खान.
मम्मा,
शाहरुख.
खूप चांगलं चांगलं होतं.
थंडी संपत आली बाबा. हा, थंडी संपत आली.
थंडी डीमार्ट मध्ये पण डीमार्ट आहे ना.
रात्री 10, 10:30 वाजता येऊन शॉपिंग करायची किती कमाल आहे.
हे बघ, कोल्ड आहे, कोल्ड. क्रिसमसला तरी पण कोल्डच असते ना. हा, क्रिसमसला तरी कोल्डच असते ना, थंडीच असते ना.
हा,
हा, स्वेटर पेंट ना ते आपण. हा, अगदी फनी दिसतोय,
फनी आहे का?
फनी दिसतोय घरात.
हो, येते. तर आम्ही बसलोय आता. हे ना बिल बनवत आहेत, त्यामुळे आम्ही बसलोय इथे. हे बघ दादू, दादू दादू नेहमीप्रमाणे रुसलेला आहे. हे बघ, नेहमीप्रमाणे रुसलाय, कारण की त्याच्या मनावरच काही घेत नाही असा त्याचा आरोप आहे. हे बघ, आहे ना, सगळं सगळं त्याच्या मनावरच असतं, तरी सुद्धा तो नाही म्हणत असतो.
आरोप आहे.
डीमार्ट आता बंद होते, 11 वाजून 11 वाजतायत आता.
सगळीकडे पुन्हा एकदा आता दिवाळीसारखी हे करणार. कुल्फी खायचे दादू?
हा, मला
वाव, किती मस्त आलंय ना क्रिसमसचं. घे ना, तुला काय पाहिजे ते पटकन.
ओ mamma, I know this is
काय हे?
<laughs> किती मस्त आहे.
अच्छा ते आहे.
हे बघ, हे
बघ ना कसले सगळे गिफ्ट डेकोरेशन.
बघ मम्मा.
तुला कॅप घ्यायचंय ना, घे पटकन चल.
मम्मा, पण ह्याची पण पार्टी आहे ना नंतर.
हे बघ, हे जीजस आहे.
तू ना
आम्ही स्कूलमध्ये ना हे सगळं डेकोरेशन करायचं जेव्हा मी होती स्कूलमध्ये.
पप्पा, हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे आराध्य घे.
मम्मा, मला
सो चलो आत्ताच आलोय आम्ही. 11 वाजून गेलेत, 11:30 होत आलेत आता. आणि खूप गर्दी होते डीमार्टमध्ये. 11 एवढे वाजतायत ना तरीसुद्धा गर्दी असते. ह्याचा हा जो आहे ना तो मला वाटतंय चौथा ड्रेस आहे, चौथा. आता हा जो नाईट ड्रेस घालतोय ना, चौथा ड्रेस आहे.
काय चौथा. मग माझं पण त्याच्यासोबतच घ्यायचंय.
कारण इतके ड्रेस चेंज करतो ना हा, आणि मला धुवायला रोज कपडे रोज, आणि रागाने बघतोय कसा.
हसला तो मम्मा, हसला.
त्याला राग आला की त्याच्या मनावरच
त्याला त्याच्या ह्याचा कलरचा स्वेटर नाही घेतला.
जॅकेट आम्ही घेत होतो ते म्हणजे चांगलं, आमच्या चौघांचा पण सेम नेव्ही ब्ल्यू होता, आणि ह्याला कोणता तरी रेडच आवडत होता.
तो नेव्ही ब्ल्यू होता, चांगला होता आणि मम्मीचा पण तसाच आहे. तो रेड आणि थोडासा ब्राऊन.
तुला मोबाईल बघायला नाही सांगितलंय मी, झोपायला सांगितलंय दादू. आता 11:30 वाजलेत, उद्या सकाळी लवकर उठायचंय. आणि मग आता
आणि माझा उद्या लास्ट डे आणि नंतर सुट्टी.
सुट्टी आहे त्यामुळे. सो चलो बाय बाय.
Bye bye.
आवरते मी पण, आवरायचंय मला काम.
मी नाही बोलत आहे. बाय बाय, जय हिंद, जय Maharashtra. Bye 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 bye.